की घेता तुम्ही चुकीची माझी मिसाल आहे, माणूस बारकामी शायर जहाल आहे, आणि दररोज शासनावर लिहिते हजार शायर, मी एकटाच भिडतो माझी कमाल आहे. की चुपचाप राहण्याचा माझा मिजाज नाही, आम्ही बंडखोर आहे त्याला इलाज नाही. की देशात मंदिरांचे मस्जिदींशी युद्ध करतो आणि परदेशात ओळखीला स्वाधीन बुद्ध करतो. दाढीस वाढवून फिरतो निजाम मोठा, दाढीस वाढवून फिरतो निजाम मोठा, टागोर तोच होतो जो आचरण शुद्ध करतो. सांगितलं की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर. आणि देखो मुल्क मराठों का यहाँ शिवाजी डोला था, पेशवाओं की ताकत को जिसने तलवारों पे तोला था. अरे हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर एक शोला था, और बोली हर हर महादेव की हर बच्चा बच्चा बोला था. अरे शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. कि जो मांगा वो तलब के सिवा दिया तूने, मुझ हकीर को भी राजा बना दिया तूने. पड़ा था किसी बाजार में मुझे कीमत ही ना थी, मैं खोटा सिक्का था बाबा चला दिया तूने. अरे करतो या प्रश्न आता देतो जवाब आहे, भीमा तुझ्यामुळे हा आला रुबाब आहे, भीमा तुझ्यामुळे हा आला रुबाब आहे. अरे ठहरे हुए एहसास का मंजर नहीं आया, मुद्दत से सफर में हूं मगर घर नहीं आया. अंग्रेजों के खिलाफ बिरसा लड़े थे सीना तान कर, देश के दुश्मन को ललकारा तीर कमान को थाम कर. हर देश प्रेमी प्रेरणा पाएगा इतिहास उसका जान कर, लेकिन सबसे पहले बिरसा मुंडा तू खुद में निर्माण कर. माझ्यावरती सरकार इतके एफ आय आर करते, माझा भीमराव मला लढण्यासाठी तयार करते, आणि आमच्या मागणीला हल्ली कुठे इन्साफ मिळतो. मी जर काही बोललो ना चौधरी सर तर मला तडीपार करते. जब ईमान पर बात आए तो अपने आप के खिलाफ बोलो, और देश पर बात आए तो अपने बाप के खिलाफ बोलो. अरे भगव्यात जात नाही, हिरव्यात जात नाही, माझा इमान कुठल्या जातीत जात नाही. आजन्म ठेवला मी हातामध्ये तिरंगा, झेंडा कधीच माझा मातीत जात नाही. अरे गाथेतला तुकोबाचा अभंग आहे की बुद्धातही पंढरीचा पांडुरंग आहे. वतन के चाक दामन को कभी सिलने नहीं देती, कमल दिल में मोहब्बत का कभी खिलने नहीं देती. ये हिंदू और ये मुसलमान चाहते तो है बहुत, लेकिन साली भाजपा इनको आपस में मिलने नहीं देती. दरवाजे उघडा, शोषितांना प्रहार करा, जबान खोला आणि भाजपची तक्रार करा. गल्लो गल्ली फिरते आहे हिटलरांची टोळी, गावोगावी फिरते आहे हिटलरांची टोळी. तुम्ही गल्लो गल्ली आंबेडकर तयार करा, तुम्ही गल्लो गल्ली आंबेडकर तयार करा. वारकऱ्यांना सोबतीला इतके तुकाराम ठेवा, व्यवस्था वार करू शकते सगळा इंतजाम ठेवा. कि मैं कतरा होके भी दरिया से जंग करता हूँ, मुझे बचाना समंदर की जिम्मेदारी है. और दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत. ये एक govindpolad कहीं आंधियों पे भारी है, ये एक govindpolad कहीं आंधियों पे भारी है.